Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday.
How to do it. I didn't even have to show him. <laughs> Good job, Shaurya.
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे शौर्यची बर्थडे पार्टी. तुम्ही लास्ट video बघितलाच असेल, त्याच्यामध्ये आम्ही शौर्यच्या बर्थडेचे जे आम्ही काही प्रिपरेशन्स केले होते तर त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल बर्थडे पार्टी आहे आणि मी ऑलरेडी बर्थडे पार्टीसाठी रेडी झालेली आहे. तर आमच्या सगळ्यांचा लुक कसा आहे वगैरे या सगळ्या गोष्टी तर मी शेअर करणारच आहे. आत्ता वाजलेले आहेत बरोबर 10 वाजून 30 मिनटं आणि 11 वाजता मी म्हणजे इन्व्हाइटमध्ये 11 o'clock लिहिलेलं आहे. तर हळूहळू सगळे यायला सुरू होईल. आपले इंडियन लोक आहेत तर ते थोडेसे लेट येतात, पण जे इथले अमेरिकन आहेत तर ते फार म्हणजे एकदम पंक्च्युअल असतात, टाईममध्ये येतात, 11 वाजता येतात आणि जेव्हा पार्टी संपणार असते त्याच्या आधी बरोबर 15 मिनटं जातात. सो त्यांचं एकदम टाईम टू टाईम असतं. पण आता इंडियन कसे आपले इथे फॅमिलीसारखेच होतात, फ्रेंड्स एकदम फॅमिलीज बनून जातात. सो ते मात्र अगदी आपण कुठल्या लग्नाला <laughs> वगैरे जातो किंवा कुठल्या कार्यक्रमांना जातो तसं निवांत येतात, मस्त मजा करतात, गप्पा भरपूर होतात आणि वेळ संपली तरी बसून निवांत गप्पा सेशन चालू असतो. So I just love it. जेव्हा america त राहतो ना तर तेव्हा अशी इंडियन कम्युनिटी छान बनते आणि जेव्हा कुणाकडे असा काही कार्यक्रम असतो तेव्हा सगळेजण खूप एन्जॉय करतात. काल मी बऱ्यापैकी सगळं सेटअप वगैरे शेअर केलेलाच आहे, पण आज थोडाफार ज्या काही चेंजेस किंवा ॲडिशन जे काही केलेलं आहे तर ते शेअर करते. सो इथे जेवणाचं टेबल मी काल तुम्हाला सांगितलंच होतं, इथे जेवणाचा टेबल सेटअप केलेला आहे आणि वाऱ्यामुळं हा टेबल क्लॉथ उडालाय, नीट करून घेते. तर हे जेवणाचं टेबल आहे, इथे प्लेट्स ठेवलेले आहेत, तिथे स्पून आहेत, पेपर नॅपकिन आहेत, ओपन करून ठेवले नाही आहेत कारण की वाऱ्याने उडून जातात. आणि इथे फोर्क वगैरे ठेवलेले आहेत. अजूनही जेवण जे आहे ते बाहेर ऑर्डर केलेलं आहे, तर थोड्या वेळाने ते डिलिव्हर होईल. आणि इथला सेटअप अजूनही मला आणि चेतनना ते घेऊन यायचं आहे, बलून गार्लँड वगैरे ते घेऊन येते मी आणि मग परत दाखवते तुम्हाला. त्यानंतर इथे हे जेवणाचं टेबल असं आम्ही सेट केलेलं आहे, कारण की लहान मुलांना हातात घेऊन जेवायला म्हणजे जरा अवघड जातं. सो टेबल खुर्ची सोपं जातं. सो इथे असे टेबल क्लॉथ वगैरे घातलेले आहेत आणि ते पण थीमनुसारच आम्ही घातलेले आहेत. बाकी तर काल तुम्ही बघितल्याच बऱ्याचशा गोष्टी. चेतन इथे रेडी आहेत. या चेतन.
हॅलो.
चेतन इथे आहेत, रेडी झालेले आहेत. मुलांना पण मी रेडी केलंय. आता फक्त सियानाचं थोडंसं हेअरस्टाईल वगैरे करून द्यायचं आहे. बेल्ट लावणारे आणि केस मी मोकळे सोडायचं म्हणतीये. सो चला. आणि पाण्याचं आपल्याला तिथे ठेवायचं होतं ना चेतन, का काय करायचं? इथेच ठेवायचं. आणि ट्रॅश can पण आपल्याला बाहेर ठेवायला पाहिजे म्हणजे.
हा, तिथे ऍक्च्युली ट्रॅश can ठेवायला पाहिजे आणि तिकडे पाण्याचं ठेवूया.
हां, ठीक आहे. शौर्यचा ॲक्च्युअल बर्थडे ज्या दिवशी होता तर त्या दिवशी आम्ही घरच्या घरी छान सेलिब्रेट करून घेतला होता. तर त्याच्या काही क्लिप्स आहेत माझ्याकडे, तर याच व्हिडिओमध्ये मी त्याही क्लिप्स जॉईन करणार आहे. म्हणजे एकच असा बर्थडे व्लॉग होईल छान. आज आहे शौर्यचा वाढदिवस आणि सकाळी सकाळी शाळा होती, पण आता जस्ट तो घरी आलेला आहे आणि आम्ही हे छानसं असं डेकोरेशन आधीच करून ठेवलेलं. तर आता तो इथून आत येणार आहे. पण यावेळेस इथे शौर्यचं हे आहे मोठं प्रेझेंट. त्याच्यानंतर इथे तीन छोट्या कार्स पण ठेवलेल्या आहेत. इथे मुलांना मी नेहमी ग्रीटिंग कार्ड लिहिते, तर इथे ग्रीटिंग कार्ड लिहून ठेवलेलं आहे मी असं. आणि त्याच्यानंतर इथे हे बलून्स आहेत, दोन बलून्स, हा डायनासॉर बलून दोन आहेत आणि दोन स्टार बलून आहेत. 2 3. काय मिळतंय?
These are my presents.
युहू! Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Shaurya दीदीला दे. आणि
You know the drama is never ending. Don't let it get the best of you. And all the fake friends just keep pretending. That's how the little things get huge. Paralyzing every pore. Oh, you feel it taking over you. To the center of your core. Core.
मी आज शौर्याच्या बर्थडेसाठी अशी रेडी झालेली आहे. हा मध्यंतरी मी मेसीजमधनं ड्रेस ऑर्डर केला होता, सेल होता चालू, सो मला खूप छान डिस्काउंटेड प्राईसमध्ये मिळाला हा ड्रेस. त्यानंतर छानसा असा मेकअप केलेला आहे. ऊन खूप जास्त आहे, सो मे बी थोडंसं <laughs> हे दिसत असेल, हार्श असं दिसत असेल, पण सटल मेकअप केला आहे खूप जास्त.
शाईन करतोय पण.
हातामध्ये छान असं हे ब्रेसलेट घातलेलं आहे, कारण की फुल हँड्स आहेत, सो एवढं काय ज्वेलरी घालण्यात काय जास्त पॉईंट नव्हता. सो सिम्पल आहे हा. आणि इयरिंग्स एकदम छान पेअरअप केलेले आहेत, हार्ट शेपचे इयरिंग्स पेअरअप केलेले आहेत. सो असा माझा आजचा लुक आहे. आणि हे चप्पल पण मॅच झाले माझ्याकडे होते, तर ते घातलेले आहेत, क्रॉक्सचे चप्पल आहेत. शौर्याला मी असा ड्रेस घातलेला आहे, सिम्पल व्हाईट टी शर्ट आणि त्याच्यानंतर बेज कलरची जीन्स घातली आहे आणि ब्लॅक कलरचे शूज घातले आहेत. आणि त्याच्यासाठी मी ही F1 Jersey अशी ऑर्डर केली होती, तर ती थोडीशी मोठी आहे, म्हणजे पॅन्ट मोठी होती, जॅकेट तरी व्यवस्थित येते. सो ते घालून घेतो आम्ही ह्याच्यावरती. सो पाहिजे तेव्हा जॅकेट काढता येईल आणि आतमध्ये ड्रेस असेल, सो त्या हिशोबाने मी असं घातले. जास्त वेळ मुलं ठेवून घेत नाहीत, थोडंसं गरम व्हायला लागलं की लगेच काढून टाकतात. पण असं आहे शौर्याचा लुक, कूल लुक आहे, cool, super cool. Are you happy? आणि ही पॅन्ट आहे, मी तुम्हाला दाखवते फक्त, पण ती खूप मोठी झाली आहे. अशी पॅन्ट आहे.
I bet that would fit me actually.
या तुला येईल ही पॅन्ट, सीयूला येईल ही.
It would fit me perfectly.
पण मग फ्रॉकवर पॅन्ट फार मजेशीर दिसेल सियाना.
<laughs>
Actually, no, it's also a little too long for me if it's on my exact waist.
आणि शौर्यच्या जॅकेटला अशी हुडी पण आहे बरं का.
हा.
Hey, but
Siana सुद्धा रेडी झालेली आहे आणि छान असा पिंक कलरचा ड्रेस घातला तिने. ऍक्च्युली आधी तिला खूप हा मोठा व्हायचा, आत्ता एकदम परफेक्ट होतो ना सियाना?
just because I'm 8.
8, yes. शौर्याला मी इथे उभारून फोटो काढते. ऍक्च्युली हा ट्रॅक पण खूप छान दिसतोय, मला वाटतं सगळ्या लहान मुलांना एकदम आवडणार. आणि ही शौर्याची इथे पोज आहे, तिथे पण आम्ही थोडेसे बलून्स वगैरे लावलेले आहेत, ते पण छान दिसतात.
So I don't forget to tie it. Oh my goodness, it's a curly balloon. Okay, Shaurya, you hold that one. All right. And
जसं मी म्हटलं की आमचे जे अमेरिकन फ्रेंड्स आहेत ते ऑलरेडी इथे आलेले आहेत, पण इंडियन्स अजून यायचे आहेत. पण इथे एंटरटेनर आलेला आहे आणि तिचं नाव आहे स्पार्कल. तर ती एक छोटासा शो पण करणार आहे, त्यानंतर मुलांना बलून्स पण करून देणार आहे आणि फेस पेंटिंग पण करणार आहे. तर सगळ्या मुलांना छान एंटरटेन करते. बरोबर टाईमवरती आली आहे आणि स्टार्ट सुद्धा केलंय.
You can have your face painted like a princess, a mermaid, a Batman, a Spider-Man. We could do a Lightning McQueen. We could do Sonic.
I'm not taking any of them.
We could do oldest. How's that sound?
Me.
How old are you?
4, 5,
4? You're 5? How old are you?
7,
7? How old are you?
6.
Oh, you're 6. Oh my goodness. Okay.
She's 3.
3. I was going to say, like, wow, I was way off on that one. <laughs>
Hello hello. Yeah.
It is what cake time?
तिकडे.
Hello.
Not yet. You're on time. Little late, but that's okay.
Right on time, guys.
Put your head up there with your
Box. And I got myself a brand new ocean coloring book this week. And my niece, who's only one, came to my house and she got some crayons. Now wave goodbye over her like this. Very good. Do the Priscilla wiggle dance too. You know how to do it. I didn't even have to show them. <laughs> Good job, Shaurya. You guys remember the magic words?
Yeah. Abracadabra!
And Priscilla has completely 100%.
Not disappear.
That's okay. I'm forgetting something. I'm going to have to call the magic shop. What did I do to sparkles? Oh, I'm here with Shaurya. We're trying to make Priscilla disappear, and she didn't disappear. Yes, you wiggled really good. Yes, everybody said the magic words. But what were they?
Abracadabra!
हा आहे birthday cake, happy birthday Shaurya. आणि इथे आहे फिनिश लाईन, इथे कार्स आहेत आणि रोड आहे, असं सगळं आहे. सुपर कार थीम आणि खूप छान बनवलं आहे. मी त्यांना ऑनलाईन डिझाईन काढून दिलं होतं आणि तसं बनवा म्हणून सांगितलं होतं. इथं थोडासा लागलाय, बट that's okay. समोरून आणि वरून एकदम छान आहे. आणि इथे समोर लिहिलं happy birthday Shaurya, so best. So चला आता केक कट करून घेऊया.
My birthday cake.
Shaurya, stand here.
I can't hold it with. Can I hold it with him?
Hazel, Hazel, can we stand here? This side, so that everybody can look like this.
Sophia, hold.
So that you will come in the picture.
Wait, wait, wait.
Oh.
Is she putting the fire?
Okay, can we get a one picture? इथे छान केक कटिंग झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यांना आम्ही फूड सर्व केलं. पहिल्यांदा मी सगळ्या मुलांना केक देत होते, कारण की मुलांची एक्साइटमेंट खूप जास्त असते. त्याचबरोबर आज जेवणामध्ये होतं व्हेज हाका नूडल्स, त्याच्यानंतर फ्राईड राईस, व्हेज मंचुरियन, पावभाजी आणि गोडामध्ये होतं रसमलाई आणि ऑफकोर्स केक तर होताच. सो असा छान मेनू ठेवला होता आणि जेवण खूपच छान होतं. आता जस्ट सगळी पार्टी झालेली आहे. आमचे सगळे फ्रेंड्स घरी गेलेले आहेत आणि काही आमचे फ्रेंड्स आहेत ते थांबले होते आम्हाला हेल्प करण्यासाठी. तर इथे टेबल, खुर्ची वगैरे या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आवरून ठेवलेल्या आहेत. आता ते घेण्यासाठी माणूस उद्या किंवा परवा येणार आहे. पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरलेल्या आहेत बऱ्यापैकी. इथे फूड वगैरे होतं तर ते पण सगळं आवरलेलं आहे. फ्रेंड्सनी हेल्प केली. सगळं किचनमध्ये नेऊन ठेवलं आहे, पण अजूनही मला सगळं व्यवस्थित डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवावं लागेल. आता तर बिलकुल भूक नाही आहे, पण फूड एकदम छान होतं आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. बेस्ट पार्ट हाच असतो की जेव्हा सगळेजण सांगतात की फूड एकदम छान झालेलं आहे आणि सगळंच एकदम छान झालेलं आहे, पार्टी खूप छान झाली, हे ऐकलं ना की खूप छान वाटतं. तर दमलेलो तर खूप आहोत, कारण की सकाळपासून काही ना काही काही ना काही चालू आहे. खूप सारे फोटो काढले आम्ही, तर मज्जा झाली आणि I hope की तुम्हाला पण खूप मजा आली असणार. मला मागे तो ट्रॅश can दिसतोय जो की आता सगळं आवरायचं आहे, but yeah slowly and steadily I will do everything. Chetan पण थोडं आराम करतील आता आणि मग आम्ही दोघं मिळून आवरू. पण चेतन, कसं वाटलं तुम्हाला ऑल इन ऑल आजची पार्टी?
आजची पार्टी खूपच छान झाली, सगळ्यांनी एन्जॉय केलं, मजा केली.
मजा आली ना? या. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट काय होतं माहितीये का, की ती स्पार्कल आली होती ना, तर म्हणजे ती एंटरटेनर जी आली होती, तर तिने मुलांना एवढं छान बिझी ठेवलं की पेरेंट्सना पण गप्पा मारायला जरासा चान्स मिळाला, राईट?
हम्म. हो, बरोबर, हो. खूप खूप मुलांनी तर एवढं एन्जॉय केलं, ऑलमोस्ट 2 तास तिने त्यांना बिझी ठेवलेलं.
हो, कारण की तिने ते मॅजिक शो पण केला, त्यानंतर फेस पेंटिंग पण केलं आणि बलून पण बनवून दिले मुलांना वेगवेगळे शेप्स, तर ते पण सगळ्यांनी एन्जॉय केलं.
या. हो
शौर्यानी पण खूप छान मज्जा केली. तर आता जेवढ्या वेळा आम्ही म्हणू की एन्जॉय केलं तेवढं कमीच आहे, बट येस, चला थोडंफार इथलं आवरते आणि मग तुमच्याशी बोलते.
हो, पण ऑल इन ऑल मस्तच झालं.
Look at my Face paint.
हा, शौर्यचं फेस पेंटिंग. तर सॉनिक नावाचं कॅरेक्टर आहे आणि ते सियानाचं फेस पेंटिंग आहे. तिकडे बघ सियू, म्हणजे दिसेल. हा, तर अजून थोडं इकडे सियू.
Look at my eye.
हा हा हा, आणि हे, हा, आणि हे सियानाचं फेस पेंटिंग आहे.
My eye. Hi.
तर सियानानी गॅलेक्सी काढली होती आणि शौर्यानी सॉनिक काढलं होतं. तर खूप छान अशी बर्थडे पार्टी झाली. आणि Shaurya, what was the best part?
Cake cutting.
Cake cutting. You had fun? खूप सारे फ्रेंड्स आले होते शौर्याचे. शौर्यानी खूप मजा केली. शाळेचे फ्रेंड्स, त्यानंतर पहिल्या शाळेमधले फ्रेंड्स आले होते, काही आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत ते आले होते, हो ना, सगळेजण आले होते आणि खूप सारे प्रेझेंट्स मिळाले शौर्याला, हो ना.
You want me to show you them?
मी दाखवते ना, हे बघ इथे ठेवलेत सगळे प्रेझेंट्स. आणि आता आम्ही थोड्या वेळाने सगळे प्रेझेंट्स ओपन पण करणार आहे, हो ना. पण आजचा शौर्याचा बर्थडेचा जो video आहे तो आम्ही इथेच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. <laughs> video आवडला असेल तर video ला जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत
तुमची
काळजी. बाय.